नमस्कार. रमा रस्त्याने जात असते त्याच वेळेला एका चोराने तिची पर्स चोरलेली असते. तेव्हा अक्षयने ते पाहताच अक्षय त्या गुंडांच्या पाठीपाठी धावत असतो. त्या चोरी करणाऱ्या माणसाला पकडून तो त्याला तुडवत असतो, त्याच्या हातातून पर्स खेचण्याचा प्रयत्न करत असतो. पण काहीही झालं तरी तो चोरी करणारा माणूस मात्र पर्स सोडतच नसतो. शेवटी त्याने स्वतःच्या हातातील चाकू काढलेला असतो आणि तो अक्षयच्या हाताला जोरात मारलेला असतो. त्यावेळेला अक्षयच्या तळहातावरती जोरात वार झालेला असतो, त्यामुळे खूपच रक्त येत असतं. तो रक्तबंबाळ झालेला असतो, पण अक्षयने मात्र त्या चोरी करणाऱ्या माणसाच्या हातून ती पर्स खेचलेली असते. तर इकडे रमा अक्षयला मोठ्याने बोलते, अहो काय चाललंय तुमचं? तुम्हाला कळतंय का तुम्ही काय वागत होतात? अहो पर्सच तर तो घेऊन जात होता ना, मग जाऊन द्यायचं ना, कशाला उगाच त्याच्या पाठीपाठी धावायची गरज होती? तुम्हाला कळतंय का तुम्ही कसं वागत होतात ते? तेव्हा लगेच मोठ्यानी रमा बोलते, पुरे, आता एक गोष्ट लक्षात ठेवा, असं काही करायची गरज नाही. केवढी मोठी जखम झाले बघितलं का, जखम खोलवरती आहे. आणि ती स्वतःचा रुमाल अक्षयच्या हाताला बांधत असते. तेव्हा अक्षय स्वतःचा हात हिसकावून घेत म्हणतो, बस झालं, काही काळजी दाखवायची गरज नाही. आणि एवढीच जर का काळजी होती ना तर घर सोडून जायची गरजच काय होती? तेव्हा रमा बोलते, घर सोडून मी गेले नव्हते, मला भाग पाडलं होतं. तेव्हा अक्षय बोलतो, तू काय बोलतेस कळतंय का? तेव्हा रमा बोलते, हे बघा प्लीज तुम्ही माझं सगळं काही ऐकून घ्याल का? तुम्ही जर का सगळं काही माझं ऐकून घेतलं तर बरं होईल. आणि प्लीज प्लीज असं नका वागू, कारण तुमच्या अशा वागण्याचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र ती खूपच चिडचिड करत असते. त्याच वेळेला लगेच रमा मोठ्याने बोलते, हो असं काय करताय? तेव्हा अक्षय बोलतो, जा ना तुझ्या लेकीला जाऊन सांग, तुझ्या बापाकडे आता काहीच नाहीये, तो रस्त्यावर आलाय रस्त्यावर, त्याच्याकडे पैसा नाहीये, तुला तर हेच पाहिजे ना रमा. तेव्हा रमा बोलते, असं का बोलताय तुम्ही? माझं असं काहीच म्हणणं नाहीये, तुम्ही उगाचच माझ्यावरती नको ते आरोप करताय. अहो जरा विचार करा, मी असं वागते त्याच्यामागे काहीतरी कारण असेल. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, काहीही कारण असलं तरी सुद्धा तुला असं वागायची गरज नव्हती रमा, तू असं का वागलीस? तेव्हा लगेच रमा बोलते, अहो माझं ऐकून घ्याल. पण अक्षय मात्र तिचं काही न ऐकता तिथून निघून जात असतो. तेव्हा रमा मोठ्याने बोलते, तुमचं जर का माझ्यावरती प्रेम असेल ना तर तुम्ही थांबाल आणि तुम्ही माझं बोलणं नीट ऐकून घ्याल. बघा आता तुम्हाला काय जमतंय ते. तेव्हा मात्र अक्षयची खूपच चिडचिड झालेली असते, तो खूपच चिडलेला असतो आणि शेवटी मोठ्याने बोलतो, म्हणजे तुझं काय म्हणणं आहे? मी काय ऐकून घ्यायचं आहे तुझं ते मला सांग.
तेव्हा रमा त्याला सगळं काही सांगत असते. ते ऐकताना अक्षयच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली असते. अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे झालं, मला आता या विषयावर कसलाच वाद घालायचा नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल आणि प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, कारण या गोष्टीचा मला आता त्रास व्हायला लागलाय, त्रास. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला आपल्याला पाहायला मिळतं की खूप राग आलेला असताना सुद्धा रमा अक्षयला बोलते, एक मिनिट, आता आपण काट्याने काटा काढायचा, आपण एकत्र आहोत हे कोणालाही कळता कामा नये. आपण गोड बोलून जर का माणसाच्या आतला खेळच खल्लास केला तर? तेव्हा अक्षय बोलतो, हे बघ रमा, जे काही आहे ते स्पष्टपणे बोल. तेव्हा रमा बोलते, स्पष्टच बोलते, ऐकून घ्याल? तेव्हा अक्षय बोलतो, नक्कीच ऐकून घेईन, तू नीट काही ते बोल ना. तेव्हा लगेच रमा बोलते, हे बघा, एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरी सुद्धा आपल्याला शांत बसायचं नाही आहे. आपल्याला काही करून एकेकाचा घात करायचाच आहे, पण तो गोड बोलून. तेवढ्या तिथे पार्वती आजी आलेली असते आणि पार्वती आजी बोलते, मी सुद्धा तुमच्या सोबत आहे, तुम्ही जे कराल त्या गोष्टींमध्ये. तेव्हा लगेच रमा बोलते, thank you so much आई आजी. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, रमा अगं तू तू मला thank you बोलायची गरजच नाही, खरं तर मी तुला thank you बोललं पाहिजे रमा, कारण आज जे काही होतंय ना ते फक्त आणि फक्त तुझ्यामुळे. रमा खरं सांगायचं तर मला आता कळतच नाहीये की काय करावं ते, पण तरीसुद्धा मी तुला एकच गोष्ट सांगेन, प्लीज प्लीज स्वतःला शांत कर आणि जरा विचार कर, या सर्व गोष्टी नीट अशाच राहू देत. तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते. तेव्हा लगेच रमा बोलते, म्हणजे? तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, रमा आपण त्या इरावतीला तर संपवायचंच, पण त्या मालविकाला सुद्धा घराबाहेर काढायचं. तेव्हा रमा बोलते, तिचं टेन्शन नका हो करू आई आजी, तिचं काय करायचं ना ते मी बघतेच, पण अक्षय तुम्हाला माझ्या प्रत्येक होला हो करायचं आहे, पण ते बाजूने मात्र इरावतीचे आहे असंच दाखवायचं आहे. आता तुम्ही बघा तुम्हाला कसं आणि कसा प्लॅन करायचा आहे तो. तेव्हा अक्षय बोलतो, रमा तू काळजीच करू नकोस, मी तुझ्या सोबत आहे, जे काय होईल ते होईल, तुला काळजी करायची गरजच नाही. हे ऐकून रमा खूपच खुश असते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अक्षयने रमाला घरात आणलेलं असतं. इरावती जेव्हा रमाला बघते तेव्हा मात्र तिच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि इरावती म्हणते, अक्षय अक्षय अरे तू हिला कशाला घरात आणलंस?
हिला घरात आणायची गरजच काय होती? तेव्हा लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, आत्या प्लीज, रमा या घरात येणं गरजेचं होतं म्हणून मी तिला या घरात आणलं, पण तू उगाचच अर्थ वेगळा काढू नकोस. आत्या, रमाची या घराला आवश्यकता आहे आणि म्हणूनच मी रमाला घेऊन आलोय, पण तू याचा अर्थ जर का वेगळा काढत असशील तर खरंच तू चुकतेस. तेव्हा इरावती बोलते, तुला कळत नाहीये तू किती चुकीचं वागतोयस ते अक्षय. अक्षय प्लीज विचार कर आणि वाग. तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने बोलतो, बस झालं, मला काही विचार करायचा नाही, मला माझ्या मुलीचा विचार करायचा आहे, आईचा विचार करायचा आहे आणि म्हणूनच मी रमाला घेऊन आलोय. आणि तेवढ्यात असं दाखवण्यात येतं की कर्णिक सरांनी स्वतः रमाला अक्षयच्या घरात जाण्याची परमिशन दिलेली असते आणि अक्षयने सुद्धा त्यांना अगदी नम्रपणे thank you असं म्हटलेलं असतं. तर इकडे इरावती म्हणते, पण तुझ्या बापानी तर तुला सांगितलं होतं ना? तेव्हा लगेच मोठ्यानी रमा ओरडते, एक मिनिट, एक गोष्ट लक्षात ठेवा इरावती, तुम्ही जरा शब्द जपून वापरा. तुम्हाला कुणी अधिकार दिला माझा बाप वगैरे काढायची? तुम्हाला जर का साधं वडील बोलता येत नसेल तर स्वतःचं तोंड बंद करा इरावती. तेव्हा लगेच इरावती बोलते, तेच ते तेच बोल काय ते. तेव्हा लगेच मोठ्यानी रमा बोलते, माझ्या वडिलांनी मला परमिशन दिली या घरात यायची, मी माझ्या वडिलांचं वचन मोडून येऊच शकत नाही. तेव्हा इरावती बोलते, हे कसं काही शक्य आहे? कर्णिक सर असे कसे काय वागू शकतात? नाही नाही, त्यांच्याशी बोलला पाहिजे. त्यावेळेला अक्षय बोलतो, मी बोललोय आत्या आणि तेव्हाच मी रमाला इथे घेऊन आलोय, कारण मला आईची काळजी वाटते आत्या आणि तू यामध्ये न पडावं एवढीच इच्छा आहे. प्लीज आत्या, तू या वेळेला मला समजून घे. तेव्हा इरावती बोलते, अरे मी तुला समजून घेते बाळा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर रमा, अक्षय आणि पार्वती मिळून इरावतीचा खेळ खल्लास करतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.